लेखन नियमानुसार अयोग्य असलेले वाक्य ओळखून त्याचा अचूक पर्याय ओळखा. अक्षरे म्हणजे पूर्ण उच्चारलेले वर्ण होय. हे जे विधान आहे हे अगदी योग्य आहे, बरोबर आहे. कारण पूर्ण उच्चारित वर्ण जे आहेत या पूर्णोच्चारित वर्णांनाच आपण काय म्हणतो? अक्षरे म्हणतो. पूर्णोच्चारित वर्णांनाच आपण काय म्हणतो? अक्षरे म्हणतो. आणि मग तुम्हाला माहिती आहे की सर्व स्वर आणि स्वरयुक्त व्यंजने यांचा समावेश अक्षरामध्ये होतो. ओके. व्यंजनात स्वर मिसळून अक्षर बनते. तुम्हाला माहिती आहे की व्यंजन हे अपूर्ण उच्चाराचे असतात आणि व्यंजनामध्ये स्वर मिळवल्याशिवाय, ठीक आहे, त्यांना अक्षरत्व प्राप्त होत नाही, बरोबर आहे. आणि म्हणून व्यंजनामध्ये स्वर मिळवल्यानंतर त्या व्यंजनाला अक्षरत्व प्राप्त येते किंवा व्यंजनात स्वर मिळवल्यानंतर आपण त्याला अक्षर म्हणू शकतो. म्हणजे हे विधानसुद्धा अगदी बरोबर आहे. ओके. नंतर अक्षर म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे, हे मात्र चुकीचं आहे. अक्षर म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणं नाही, फक्त मी अ म्हटलं तुम्हाला काही बोध होणार नाही, ठीक आहे. तर वाक्याला आपण पूर्ण अर्थाचं पूर्ण अर्थाचं बोलणं म्हणजे त्याला आपण वाक्य म्हणतो. लक्षात आलंय का? मग हे जे विधान आहे अक्षर म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे हे चुकीचं आहे, कारण आपण ऑलरेडी वर बघितलंय की अक्षर म्हणजे पूर्ण उच्चारलेले वर्ण आहेत. ओके, त्यामुळे हे चुकीचं आहे. मुखावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण म्हणतात, हे अगदी बरोबर आहे. आपल्या तोंडावाटे मुखावाटे जे मूलध्वनी निघतात त्या मूलध्वनींना आपण, ठीक आहे, काय म्हणतो? वर्ण म्हणतो. कारण हे मूलध्वनी हवेमध्ये नष्ट होतात, ते नष्ट होऊ नये म्हणून मानवाने या मूलध्वनीच्या खुणा बनवल्या, चिन्ह बनवले, संकेत बनवले आणि ते वर्णाच्या म्हणजेच रंगाच्या साहाय्याने लिहिले, म्हणून त्यांना वर्ण म्हणतात. ठीक आहे. ॲक्च्युअली भाषाशास्त्रामध्ये जे मूलध्वनी वापरले जातात त्यांना स्वन म्हणतात. काय म्हणतात त्यांना? स्वन. कारण आपल्या तोंडावाटे फार चित्रविचित्र ध्वनी बाहेर पडू शकतात, पण या सर्वांचा उपयोग आपण भाषेमध्ये करत नाही. ज्या मूलध्वनींच्या आपण खुणा बनवल्या, चिन्ह बनवले, त्या मूलध्वनींना वर्ण तर म्हणतातच, पण त्यांना भाषाशास्त्रात स्वन असं सुद्धा म्हणतात. आणि म्हणून आपलं उत्तर जे आहे ते काय असणार आहे? तीन नंबरचा पर्याय हे अयोग्य आहे. बाकी तीनही वाक्य जे आहेत ते काय आहेत? योग्य आहेत. Okay, yes.